कालच्या भागामध्ये आपण क, म, ल आणि आ या अक्षरगटांचा सराव घेतला होता आणि त्या अक्षरगटापासून तयार झालेले शब्द पाहिले होते आणि वाक्य पाहिले होते. तर आज आपल्याला नवीन अक्षरगट सुरू करायचा आहे. तर कालचा अक्षरगट सगळ्यांना समजला?
हो.
तुम्हाला दोघींना समजला का?
हो.
सगळे अक्षर वाचायला यायला लागले?
हो.
शब्द वाचन केलं काय? घरी केलं का वाचन? तू नाही केलं का? तिथं शाळेतल्या अभ्यासावर नसते येत, घरी पण अभ्यास करावा लागते.
मॅडम, मी ती शब्द पण वाचले. हो मॅडम, वाचले.
हा, छान छान. आता बघा इकडे समोर बघा सगळे.
वाचले.
आपण जे अभ्यासामध्ये मागे राहिलेले आहेत विद्यार्थी, त्यांच्यासाठी हा आपण सराव वर्ग चालू केलेला आहे. तर आज आपल्याला नवीन अक्षरगट घ्यायचा आहे. बघा, आपण शिकलेलो आहोत, फक्त आपल्याला सरावासाठी आपल्याला परत घ्यायचे आपल्याला. काय रे? ई ई असं नाही म्हणायचं. ई ए बारकं ये. ई कसलं आहे? हा, इमारतीचं ई. कसलं ये? ई इमारतीचं. पहिल्या वेलांटीचं ई आहे, त्याला ई म्हणायचं. ई असं नाही म्हणायचं, ई. हा, हे काय आहे? ई. नंतर आहे बघा, हे काय आहे? हे काय रे? घ. हे र. नंतर बघा, हे आहे ई, लिंबूचं ई, दुसऱ्या वेलांटीचं ई. हे घ. बघा माझ्या मागे एकदा म्हणा, ई घ र ई ब. आपल्याला या अक्षर गटामध्ये ई आणि ई हे दोन स्वर आहेत. तर हा इमारतीचा ई म्हणजे पहिली वेलांटी आणि हा ई लिंबूचा ई म्हणजे दुसरी वेलांटी. कालच्या अक्षर गटामध्ये आपण आ स्वर पाहिला होता. आ म्हणजे काय? काना. आ म्हणजे काय रे? काना. तर आज आपल्याला वेलांटी पाहिजे. या अक्षर गटामध्ये काय कोणता स्वर शिकायचा आपल्याला? ई. ई शिकायचा. ई म्हणजे वेलांटी, पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी. आणि हे तीन अक्षर कोणकोणते? घ, र आणि ब. तर आपल्याला या अक्षर गटामध्ये हे तीन अक्षर आणि त्या तीन अक्षरांना वेलांटी आणि कालचा जो अक्षरगट झालाय क, म, ल, या पण अक्षरांना आपल्याला वेलांटी देऊन वाचायचे आपल्याला. म्हणजे पाठीमागे शिकलेले अक्षरगट सोडून द्यायचे नाही. आता आज नवीन शिकताना ते अक्षरगट घ्यायचे आधी, त्यांचं वाचन करायचे आणि नंतर मग या अक्षरगटांना काना वेलांटी देऊन आपल्याला वाचायचे. बघा, हे आजचे अक्षरगट हे कोणते लक्षात आलं? थांबा, वाचायचं नाही, बस खाली.
कोण बोलायला रे? तर बघा, पाठीमागं झालेले अक्षर आहेत क, म,
ल घ
ल आणि आ. आणि ह्यांना काय करायचं होतं आपल्याला? का आ म्हणजे काना, का, मा, ला.
मा ला
हा, आ म्हणजेच काना ना. आ म्हणजेच काय असतो? काना. क मध्ये आ मिळवलं की त्याचा काय झाला? का. म मध्ये आ मिळवला की मा झाला. ल मध्ये आ मिळवला की ला झाला. आता बघा मी काय सांगते, हे झाले कालचे अक्षरगट. बस खाली. आता आज आपले तीन अक्षर नवीन शिकायचे. कोणते? घ, र आणि ब. आणि हे स्वर आहेत. ई म्हणजे पहिली वेलांटी आणि लिंबूचं ई म्हणजे दुसरी वेलांटी. तर बस खाली तू. बघ आता, बघा हे कला काना का, मला काना ल ला काना ला. तसं आपल्याला हा कोण, हे कोणतं अक्षर आहे रे? घ. बघा सगळ्यांनी लक्ष द्या, हे कोणतं अक्षर आहे? घ. काय आहे? घ. म्हणा सगळ्यांनी घ.
ग
हे कोणतं अक्षर आहे? र. कोणतं आहे? र. आणि ते पुढचं ब.
ब
हे कोणतं आहे? ब. बघा म्हणा घ र ब. समजलं? घ र ब. आता काय करायचं आपल्याला? ह्या घला काना द्यायचा आहे. घला काना घा, र ला काना आणि ब ला काना बा. समजलं? अनन्या का हात वर करायला सारखं? असं इकडे बघा, परत लक्ष द्या रेणुका. बघ हे क, क ला काना म, ब ला काना ल, ल ला काना घ, घ ला काना र, र ला काना ब, ब ला काना.
क म ल घ र ब
समजलं? काना म्हणजे काय? अक्षराच्या समोर ओढलेली रेष.
बा बा
त्या अक्षराच्या समोर जर आपल्याला रेष दिसली की तो काय समजायचा? काना समजायचा. आणि काना आहे म्हणून वाचायचं. जे शब्द वाचन करताना घला काना घा म्हणायचा नाही. कसं म्हणायचं? काना दिसला की घा म्हणायचं, रला काना दिसला की रा, बला काना दिसला की बा.
का
शब्द वाचन करताना म्हणजे तुम्हाला पटकन वाचता येतो शब्द. नाहीतर मग तुम्ही जर रला काना रा असं म्हणत बसला की काय होतं, पुढचा शब्द अक्षर वाचेपर्यंत मागचा अक्षर विसरून जातं. होतं की नाही असं नवीन शिकताना?
हो.
त्याच्यामुळं काना दिसला की त्याचं वाचन कानासहित करायचं.
बा असं बा म्हणायचं लगेच, मला काना नाही म्हणायचं, बा. समजलं? हा काना समजला तुम्हाला? आता आज आपल्याला काय ग, हा लक्ष द्या, आज आपल्याला ई आणि ई हे दोन स्वर शिकायचे. तुम्हाला काना समजला? तर आज आपल्याला कालचे अक्षरगट आणि आजचे अक्षरगट या अक्षरगटांना आपल्याला काय करायचंय, वेलांटी द्यायची, म्हणजे ई स्वर त्याच्यामध्ये आपल्याला मिसळायचा आहे. आणि बघा आता मग काल कोणकोणते अक्षर पाहिले होते आपण? क. बघा क अधिक ई बरोबर काय झालं त्याचा? कला पहिली वेलांटी ही. बघा क मध्ये जर हा बारका ई मिळवला म्हणजे इमारतीचा ई मिळवला तर त्याची काय तयार झाली? कला पहिली वेलांटी ही. क अधिक ई बरोबर काय तयार झाला? ही. ही ही असं नाही म्हणायचं, पहिली वेलांटी ही ऱ्हस्व वेलांटी ही असं म्हणायचं. समजलं? परत बघा म, म अधिक ई बरोबर काय रे? आ मी. म अधिक ई बरोबर मी म्हणा. हा ल अधिक ई बरोबर ली म्हणा. ल अधिक ई बरोबर ली. हा ह्या पण अक्षरांना द्या. हा घ, घ अधिक ई बरोबर घी. हा र अधिक ई बरोबर री. समजलं? हा हा ब राहिले का? हा ब अधिक ई बरोबर बी. समजले का वेलांटी? पहिली वेलांटी म्हणजे कोणता स्वर असतो? ई, इमारतीचं ई. बघा माझ्या मागे म्हणा, क अधिक ई बरोबर की, म अधिक ई बरोबर मी, ल अधिक ई बरोबर ली, घ अधिक ई बरोबर घी, र अधिक ई बरोबर री, ब अधिक ई बरोबर बी. हा ई म्हणजे पहिली वेलांटी आणि ई लिंबूचं ई म्हणजे दुसरी वेलांटी. आता बघा इकडल्या आपण काय करू, हे जे अक्षर आहे या अक्षरांना आपण काय करू, हा ई स्वर मिसळू. क अधिक ई बरोबर काय झालं रे? कला दुसरी वेलांटी, कला दुसरी वेलांटी की. हा बघा, म अधिक ई बरोबर हा मी. ल अधिक ई बरोबर ली. हा घ अधिक ई बरोबर घी. हा र अधिक ई बरोबर री. आणि ब अधिक ई बरोबर बी. समजलं? बघा समोर बघा, हे मयूर. इमारतीचं ई म्हणजे किती वेलांटी? पहिली. आणि लिंबूचं ई म्हणजे दुसरी वेलांटी. मग हे जे दोन ई आहेत, ह्या ई ला ऱ्हस्व ई म्हणायचं आणि ह्या ई ला दीर्घ ई. म्हणजे ऱ्हस्व म्हणजे पहिली आणि दीर्घ म्हणजे दुसरी. ऱ्हस्व ई जी असते पहिली वेलांटी ती अशी पटकन म्हणायची की, आणि दुसरी असले तर की. फरक लक्षात आला? मी, मी, ली, ली, घी, घी, री, री, बी, बी. फरक लक्षात आला की नाही? तुम्हाला सारखं सारखं सांगत असते. आता आजच्या भागामध्ये आपण हे अक्षर शिकलो. कोणकोणते बघा, वाचा बरं एकदा. ब. आणि कालच्या भागातले आ. काल आपण आ शिकलो होतो, आ म्हणजे काना. आणि मग त्या आजच्या जे अक्षर आपण मेन शिकलेलो आहे घ, र आणि ब, ते आपण अक्षरांना आपण काय केलंय? काना दिलेला आहे. वाचा मग ग, ग ला काना आहे गा. आणि हा वाचा. छान, तुम्हाला समजला? आज काल आपण काना आणि आज पहिली दुसरी वेलांटी आपण पाहिलेली. शिकवलेल्या अक्षरगटांना आपण काना आणि वेलांटीतून वाचन केलेलं आहे. तर उद्याच्या भागामध्ये आपल्याला म्हणजे सोमवारच्या भाग, उद्या रविवार आहे, सोमवारी आपल्याला कालचे अक्षरगट आणि आजचे अक्षरगट या सगळ्या अक्षरगटांचे आपल्याला शब्द आणि त्यांचे वाक्य तयार करायचे आहे. जसं काल आपण तयार केले होते की नाही, तसं आता अक्षर वाढले पण शब्द पण वाढणार की नाही. आज बघा घ शब्द नवीन आला, घ अक्षर नवीन आले, र अक्षर नवीन आले, ब आणि कालचं क म ल, काना कामाला घाराबा या सगळ्या अक्षरगट एकत्र करून आपल्याला नवीन शब्द सोमवारी तयार करायचे आहेत.